भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी काँग्रेस नेते नाना पटोले यांच्यावर चांगलाच संताप व्यक्त केला आहे नुकताच चित्रा वाघ यांनी एक व्हिडिओ शेअर केला ज्यातून त्यांनी नाना पटोलेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे पटोलेंवर चित्रा वाघ संतापण्यामागचं कारण म्हणजे नाना पटोलेंनी नुकतीच ऑपरेशन सिंदूरवर टीका केली ऑपरेशन सिंदूर म्हणजे लहान मुलांच्या कम्प्युटरवरचा गेम अशी टीका नाना पटोलेंनी केली होती यावरूनच चित्राग यांनी पलटवार करत सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत पटोलेंवर निशाणा साधला यावेळी नाना तुमच्या बुद्धीची कीव असं म्हणत यांनी पटोलेंवर घणाघात केला चला तर मग नेमकं चित्रावाग म्हणला तरी काय हे आता आपण पाहूया नानाच्या नाना, नाना कळा आणि पाकिस्तानांचा या नानांना भलताच कळवळा नाना ना भलता ऑपरेशन सिंदूर हा पहलगाम मध्ये ज्या ज्या मातांचं कुंकू पुसलं गेलं त्याचा हुंकार होता आपल्या भारतीय सैनिकांनी जीव पणाला लावून दहशतवादाविरुद्ध उभं राहून या मोठ्या शौर्याने त्यांच्या घरात घुसून मारलं त्या शौर्याला तुम्ही त्या लहान मुलांच्या कम्प्युटर गेमची उपमा देत आहे खरंच तुमच्या बुद्धीची किव येते आता राजकारणासाठी आणखीन किती नीच पातळी तुम्ही गाठणार आहात नाना अजून एक प्रश्न पडलाय नुकताच विशेष सर्व पक्षीय मंडळ तीस देशांमध्ये जाऊन त्यांनी आपल्या देशाची भूमिका मांडली पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर उघड केला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका तुमच्या काँग्रेस पक्षातली काही मान्यवरांनी जगासमोर मांडली मग त्याला काय तुम्ही कंप्युटर गेम प्लेअर म्हणून त्याची अवहेलना करणार आहात का नाना तुमच्यासारखे देशद्रोही माणसं भारतात असल्यामुळेच पाकिस्तानचं फावत आहे ते तुमचे राहुल गांधी परदेशात जाऊन सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागतात आणि तुम्ही जवानांच्या शौर्याची आणि माता भगिनांच्या दुःखाची चेष्टा करताय एकंदरीत काय तुमचा आणि तुमच्या मालकाचा डीएनए एकच आहे आणि तो डीएनए म्हणजे देशद्रोहाचा डीएनए काँग्रेसचा हात आणि दहशतवादाला साथ हेच आता वारंवार सिद्ध होत आहे नाना शेम ऑन यू नाना लाज वाटली पाहिजे तुम्हाला